नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra. आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मंगळवारी महायुतीच्या महिला आघाडीची समन्वय बैठक पार पडतीये. पुण्यात महायुतीच्या सर्वच पक्षीय महिला एकत्र येणार आहेत. Murli Dhar Mohol यांच्या प्रचारासाठी ही बैठक असल्याची माहिती मिळतेय. पुण्यात मंगळवारी महायुतीच्या महिला आघाडीची समन्वय बैठक होतीये. महायुतीतील सर्व पक्षांच्या महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तर Pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Murli Dhar Mohol यांच्या प्रचारासाठी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आता सर्वच राजकीय पक्ष हे कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. तर मंगळवारी महायुतीच्या महिला आघाडीची समन्वय बैठक असणार आहे. पुण्यात महायुतीच्या सर्व पक्षीय महिला एकत्र येणार आहेत. तर Murli Dhar Mohol यांच्या प्रचारासाठी ही बैठक असल्याची माहिती मिळतेय. लोकसभा निवडणुका लागल्यात, लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. Murli Dhar Mohol हे पुण्यातून लढतील, महायुतीचे ते उमेदवार असणार आहेत. तर त्यांच्या लढतीसाठी त्यांना कसं विजयी करता येईल मोठ्या मताधिक्याने याची रणनीती या बैठकीत आखली जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, महायुतीची बैठक पार पडणार आहे. आता Mahayuti तयारी करू लागलेली आहे, प्रचार कसा करता येईल, महायुतीचे जे उमेदवार आहेत पुण्याचे Murli Dhar Mohol यांच्या विजयासाठी आता Mahayuti बैठकावर बैठका घेताना दिसते. तर या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, महायुतीचे Pune लोकसभेचे उमेदवार Murli Dhar Mohol यांच्या प्रचारासाठी आता नारी शक्ती मैदानात उतरणार आहे. आज महायुतीच्या महिला आघाडीची समन्वय बैठक पडणार आहे आणि ही बैठक जी आहे ती पुण्यामध्ये 11 वाजता पार पडणार आहे. यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असणार आहे. तिन्ही पक्षांच्या, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप आणि महायुतीचे जे मित्र पक्ष आहेत त्या सर्व पक्षांच्या प्रमुख महिला पदाधिकारी या बैठकीला असणार आहेत.
जी.
Mahayuti सरकारने किंवा एकूणच मोदी सरकारने महिलांसाठी केलेली कामं असतील किंवा महिलांची मतं जी आहेत ती Pune लोकसभेमध्ये निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळे महिलांनी महिलांपर्यंत अधिक प्रमाणात पोहोचवून महिलांचं मतदान जे आहे ते महायुतीकडे वळवण्याचा महिलांनी प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच बाबतीत आज जी बैठक होणार आहे ती महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. शहरातील महत्त्वाच्या महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या या बैठकीला उपस्थित असतील आणि Murli Dhar Mohol यांचा प्रचार महिलांनी कशा प्रकारे करायचा आहे त्याची नियोजन बैठक ही आहे. कोणत्या कोणत्या प्रभागात कोणत्या महिला प्रचार करतील हे देखील आज ठरणार आहे.
जी
त्यामुळे ही जी बैठक आहे ती महत्त्वाची असणार आहे. प्रज्ञा.
जी जी अजिंक्य, पुण्यातले कोणते मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर भाजपा म्हणजे Mahayuti ही लढत लोकसभेची लढत रंगणार आहे? कारण आता सध्या पुण्यात आपण पाहिलं तर ड्रग्सचं प्रकरण हे जास्तच रंगताना दिसलं होतं, जास्तच ते भोवताना दिसलं होतं आणि दुसरं म्हणजे यावर राजकारणही झालं होतं. तर या संदर्भात ताजा तपशील.
हो, नक्कीच. आत्ताचे जे पुण्यातील वाहतुकीची समस्या असेल किंवा ड्रग्ज प्रकरण असेल किंवा पुण्यात एक ना अनेक समस्या आहेत, परंतु नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून जी पुण्यामध्ये विकास कामं झालेली आहेत त्या मुद्द्यांवर Mahayuti जी आहे ती प्रचार करत आहे आणि लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि विरोधकांकडून ड्रग्ज प्रकरण असेल किंवा वाहतूक कोंडी असेल किंवा इतर बाबींवर प्रचार केला जातोय. परंतु गेल्या नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून जी महिलांसाठी विशेष करून जी कामं झालेली आहेत, बचत गटासाठी ज्या महिलांसाठी जी कामं केली असतील किंवा अशा अनेक विकास कामांवर जे आहे ते Mahayuti कडून प्रचार केला जातोय.
जी जी अजिंक्य, असेच जोडलेले राहा, पुढच्याही माहिती अपेक्षित आहे.